नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पालक मटारची रेसिपी. तर खूप मस्त अशी भाजी आहे. जर तुम्हाला काहीतरी वेगळं खायची इच्छा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडणार. चला तर मग पटकन आपण वेळ न घालवता ही रेसिपी कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा या रेसिपीसाठी आपल्याला मस्त अशी एक पालकाची छानशी पेंडी आणायची आहे. ती मस्त अशी निवडायची, धुवायची आणि कट करून आपल्याला ठेवून द्यायची आहे साईडला. आणि आता आपण रेसिपीला सुरू करत आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतायचं. तर मी याच्यात 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट केलेला याच्यामध्ये टाकायचा आणि तो तेलात छानसा परतून घ्यायचा. तर कांदा आपल्याला एक 2 ते 3 मिनटं तेलात थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि कांदा छानसा परतून झाला की त्याच्यात एक टोमॅटो पण आपण घेतलेला आहे, तो पण असंच बारीक कट करून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तो पण आपण तेलात छानसा असा परतून घ्यायचा. तर टोमॅटो पण आपल्याला एक 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छानसा परतायचा आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छानसं असं परतून घ्याल तीच टेस्ट आपल्या भाजीला येणार आहे. तर हे मस्त असं परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी जिरं घेतलेलं आहे. जिरं अर्धा चमचा याच्यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे.
अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये धने पावडर 1 चमचा वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट ॲड करत आहोत. तर लाल तिखट मी 1 चमचा वापरलेली आहे. तर तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता जर तुम्हाला तिखट कमी हवं असेल किंवा तिखट जर जास्त हवं असेल तर. आणि त्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि छानसं सर्व आपण टाकलेलं साहित्य आहे ते छानसं मिक्स करून घ्यायचं. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आता आपण याच्यामध्ये मटार ॲड करणार आहोत. तर तुम्ही यामध्ये वाटाण्याच्या ज्या शेंगा मिळतात त्या याच्यामध्ये आपण वापरलेल्या आहेत. तुम्ही जर तो वाटाणा भिजवून जरी यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी पालकची पेंडी जी घेतलेली आहे ती मस्त अशी धुवून छानशी कट करून साईडला आधीच ठेवलेली होती, तर ती आता आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि हे व्यवस्थित आता आपण सर्व मिक्स करायचं आहे. तर हे छानसं मिक्स करायचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आत्ताच ही भाजी किती छान दिसत आहे. चवीला तर खूपच भारी लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी जशी टिप्स सांगितली आहे तशी फॉलो करा, खूपच छान रेसिपी लागते ही. तर हे छानसं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं. तर पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही आहे. तर याच्यामध्ये मी फक्त एक बाउल पाणी वापरलेलं आहे आणि त्याच्या आधी आपण अर्धा बाउल पाणी. तर हे मस्त असं मिक्स करायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छानशी भाजी शिजण्यासाठी आता ठेवून द्यायची. तर एकदम बारीक गॅसवरती साधारण एक 4 ते 5 मिनटं आपल्याला मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय भाजी आपली मस्त अशी शिजून तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मस्त अशी आपली ही पालक मटारची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूपच मस्त लागते ही भाजी. त्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.